बांधकाम कामगार योजनाचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केल्यानंतर मिळते. तर ह्या स्मार्ट कार्डाचे कोणते फायदे आहेत? तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जर पहिलं लग्न होणार असेल तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तीस हजार रुपये मिळतात. योजनेचे योजना पहा कोणकोणत्या योजना आहेत आणि हे जर स्मार्ट कार्ड असेल, स्मार्ट कार्ड तुमच्याकडे, तर तुमच्याकडे कोणकोणत्या तुम्हाला योजना मिळू शकतात आणि किती रुपये मिळू शकतात तुम्ही थोडक्यात पहा. आता जर तुम्हाला तुमच्याकडे हे स्मार्ट कार्ड असेल तर तुम्हाला तुमच्या पहिल्या लग्नासाठी तीस हजार रुपये मिळतील आणि आणि तुम्हाला शाळेत जाणारे लेकरं असतील तर तुमच्या पहिली जर पहिलीमध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी जात असेल तर त्यांना अडीच हजार रुपये मिळतात. आणि तसेच करीत करीत न दहावीपर्यंत दहा हजार, म्हणजे पहिली ते सातवीमध्ये आहे ते अडीच हजार आहे आणि नंतर पाच हजार आहे आणि नंतर दहा हजार आहे, अशी स्कॉलरशिप आहे. अशी अडीच हजारपासून स्कॉलरशिप सुरू होते ती एक लाखापर्यंत मित्रांनो तुमच्या मुलांना या स्मार्ट कार्डवरती तुम्हाला तुमच्या मुलांना स्कॉलरशिप मिळते एक लाख रुपयापर्यंत, अडीच हजार ते एक लाख तुमच्याकडे जर हे स्मार्ट कार्ड असेल तर. आणि नंतर हे योजना अशी आहे की तुमच्याकडे जर स्मार्ट कार्ड असेल तर तुम्हाला तुम्हाला राहायला घर नसेल तर घरकुलासुद्धा या ठिकाणी लाभ दिला जातो. साडेचार लाख रुपये हे स्मार्ट कार्ड दाखवल्यानंतर तुम्हाला घरकुल घरकुलाचा लाभ मिळणार आहे साडेचार लाख रुपयाचा. त्यानंतर तसं तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला कुठला आजार असेल दवाखान्यामध्ये तुमची फी माफ होते. तुमच्या नंतर लेकरं, तुमची मुलं तुमचे जे शिक्षण घेत असतील किंवा एम एस सी I टीचा कोर्स करत असतील तर एम एस सी I टीचा कोर्स देखील या ठिकाणी त्या कोर्सचे जे पैसे आहेत एम एस सी I टीचे त्याचेसुद्धा या ठिकाणी पैसे या ठिकाणी महामंडळातून भरले जातात. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूयात की हे स्मार्ट कार्ड मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कुठे नोंदणी करावं लागणार आहे आणि स्मार्ट कार्ड जर तुम्हाला भेटलं तर कोणकोणत्या योजना मिळणार आहेत, एकदम डिटेल्समध्ये बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हे स्मार्ट कार्ड तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या योजना आणि कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला त्या योजनासाठी लागणार आहेत, एकदम डिटेल्समध्ये माहिती देऊ. आणि त्यानंतर तसेच माहिती आणि तुम्हाला जर हे कार्ड मिळालं नसेल तर हे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करणार काय करायचं आहे हे पण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना शासनाकडून विविध योजनांचा लाभ दिला जातो. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर त्यांना ह्या प्रकारचं स्मार्ट कार्ड दिलं जातं. बांधकाम कामगार कार्ड जे स्मार्ट कार्ड आहे ते कसे मिळता मिळवले जाते या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जी आहे ती घेणार आहोत, एकदम सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. महाराष्ट्रातील नवनवीन योजनांविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे नवनवीन येणाऱ्या योजना ज्या आहेत तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार आहेत पाहण्यासाठी. आणि ती जर योजनेची माहिती तुम्ही बघितली तर तुम्हाला त्यापासून या ठिकाणी भरपूर असे फायदे होणार आहेत. महाराष्ट्रातील नवनवीन योजनांविषयी माहिती जर तुम्ही बघितली तर त्या योजनांपासून तुम्हाला या ठिकाणी फायदे मिळणार आहेत. त्यामुळे चॅनल आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर या ठिकाणी मित्रांनो आपण स्मार्ट कार्ड म्हणजे बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड मिळेल तर कोणकोणत्या योजनांविषयी माहिती आणि स्मार्ट कार्ड कसं मिळवायचं हे पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर ज्याप्रमाणे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असते अगदी त्याच आकाराचे बांधकाम कामगार कामगार स्मार्ट कार्ड असते. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना हे स्मार्ट कार्ड वितरित केले जाते. आता त्यानंतर बांधकाम कामगार जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांचे जे स्मार्ट कार्ड आहे त्या त्या स्मार्ट कार्डवर कोणकोणती माहिती आहे ते आपण पहिल्यांदा अगोदर बघूयात. तर त्या मा कार्डवर माहिती असते की बांधकाम कामगाराचं नोंदणी क्रमांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बांधकाम कामगाराचे नाव, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता बांधकाम कामगाराची जन्म जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, बांधकाम कामगाराचा कामाचा प्रकार कोणता आहे, नोंदणीचे ठिकाण कोणते आहे, जिल्हा, असे ओळखपत्रेवर या ठिकाणी त्यानंतर तारीख असते. असे प्रकारे प पहिल्या साईडने तुमचा फोटो असतो बांधकाम कामगाराचा आणि स्कॅनर कोड असतो. अशा प्रकारे पहिल्या साईटनी बांधकाम कामगाराचं ओळखपत्रावर त्यांचं डिटेल दिलेले असते. आणि त्यानंतर स पाठीमागच्या साईटला जे असतं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पाठीमागच्या साईटला हे ओळखपत्र जपून ठेवावे, हे ओळखपत्र गहाळ झाल्यास दुसरी प्रत शुल्क आकारून देण्यात येईल. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हे जर ओळखपत्र म्हणजे स्मार्ट कार्ड हरवले तर तुम्हाला दुसरी पण या ठिकाणी मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला काही शुल्क म्हणजेच पैसे त्या ठिकाणी द्यावा लागणार आहेत. आणि त्यानंतर हे ओळखपत्र गहाळ झाल्यास त्वरित संबंधित जिल्हा कार्यालयास कळवावे. म्हणजेच हे स्मार्ट कार्ड जर तुमचं हरवले तर त्वरित तुमच्या जिल्हा कार्यालय म्हणजे महा बी ओ सी डब्ल्यू जे काय आपलं कार्यालय आहे बांधकाम कामगाराचं त्या ठिकाणी तुम्हाला त्वरित कळवायचं आहे. आता हे ओळखपत्र सापडल्यास कृपया खालील पत्त्यावर पाठवा. जर आपलं स्मार्ट कार्ड बांधकाम कामगार जरी स्मार्ट कार्ड हरवले आणि जर दुसऱ्या व्यक्तीला कोणाला सापडले तर त्यासाठी या ठिकाणी त्यांनी खाली पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावर त्या ठिकाणी हे स्मार्ट कार्ड पाठवायचे आहे. पत्ता आहे सचिव मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, Mumbai, M M T C house, पाचवा मजला, ई ब्लॉक सी, बावीस बी के सी, बांद्रा पूर्व, मुंबई चार शून्य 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 पाच एक. आणि फोन नंबर आहे झिरो दोन झिरो डबल दोन दोन सहा पाच सात दोन सहा तीन एक आणि तीन एक जर नाही लागला तर तीन दोन असा क्रमांक दिलेला आहे. अशी सूचना या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या ओळखपत्राच्या पाठीमागच्या साईडला दिलेली आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर हे ओळखपत्र दिले जाते, बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड दिले जाते. आता कार्ड तयार झाल्यावर कामगारांच्या पत्त्यावर हे कार्ड पाठवले जाते. काही ठिकाणी जिल्हा बांधकाम का कामगार कार्यालयातून बांधकाम कामगारांना कार्ड संदर्भात फोन केला जातो आणि बांधकाम कामगारांना कार्यालयास भेट देऊन हे देखील कार्ड हस्तर म्हणजे त्यांच्या हात हस्तांतरित केले जाते. आता बांधकाम कामगार कार्ड काढण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार कार्यालयास भेट द्या. सोबत कामगार नोंदणी पावती असू द्या. संबंधित अधिकारी साहेबाकडे या संदर्भात विचारणा केल्यावर तुम्हाला बांधकाम कामगाराचं कार्ड मिळून जाणार आहे. मित्रांनो, सध्या तरी हे बांधकाम काम कामगाराचं तुम्हाला जर स्मार्ट स्मार्ट कार्ड डाउनलोड करायचं असेल ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून, तुम्ही ज्या प्रकारे पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड तुम्ही जसे डाउनलोड करू शकता मोबाईलमधून, त्या प्रकारे मोबाईलच्या माध्यमातून सध्या तरी हे ओळखपत्र डाउनलोड करता येत नाही आहे. मात्र या ठिकाणी बांधकाम कामगार संदर्भातील विविध योजनेची माहिती, ऑनलाईन अर्ज, नोंदणी व महत्त्वाचे कागदपत्रे मात्र या ठिकाणी डाउनलोड करण्याची व्यवस्था बांधकाम कामगार मंडळाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. आणि त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी, विविध शासकीय योजना व इतर महत्त्वाची माहिती तुम्ही कामगार मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. तर खालील या ठिकाणी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओ आपल्या महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारीची जी वेबसाईट आहे ऑफिशियल, त्या ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही संपूर्ण या ठिकाणी वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊ शकता. किंवा कुठला तुम्हाला अर्ज करायचा असेल घरकुलाविषयी किंवा स्कॉलरशिपविषयी, स्कॉलरशिपचं बघा महत्त्वाची बाब आहे, अडीच हजारापासून एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मुलांना शिक्षणाची जी आहे ती स्कॉलरशिप एक लाख रुपयापर्यंत मिळू शकते अडीच हजारापासून. तुम्ही जाऊन चेक करू शकता.
आणि त्यानंतर बांधकाम कामगारांना जे कार्ड कोणाला मिळते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्या व्यक्तीने बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली आहे अशा व्यक्तींना हे स्मार्ट कार्ड दिलं जाते आणि मंडळाकडून बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड ज्यांनी नोंदणी केली त्याला दिले जाते. त्यानंतर बांधकाम कामगार कार्डाचा काय उपयोग करतो समजा, तर विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला ह्या स्मार्ट कार्डचा उपयोग होतो. आणि बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड कुठे मिळते, तर तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली की जिल्हा बांधकाम कामगार कार्यालयात तुमच्या नावाने बांधकाम कामगार स्मार्ट कार्ड तयार केले जाते, त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळून जाऊ शकते. आता बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची आणि कुठे करायची थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने बांधकाम कामगार नोंदणी करता येते. ऑफलाईन नोंदणी करण्याची झाल्यास बांधकाम कामगार कार्यालयास भेट द्यावी लागते. ऑनलाईन करायची असल्यास ऑनलाईन तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून किंवा एखाद्या केंद्राच्या माध्यमातून, ऑनलाईन केंद्राच्या माध्यमातून तुम्ही करू शक करून घेऊ शकता. त्यानंतर बांधकाम कामगार कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळतो, तर बांधकाम कामगारांना एकूण बत्तीस शासकीय योजनांचा लाभ मिळतो. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याकडे जर असे ओळखपत्र म्हणजेच स्मार्ट कार्ड असेल बांधकाम कामगाराचे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे असे जर ओळखपत्र तुमच्याकडे असेल, तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुम्हाला हे स्मार्ट कार्ड नक्कीच मिळाले असेल. आणि हे जर स्मार्ट कार्ड मिळाले तर तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारक मंडळाकडून तुम्हाला बत्तीस विविध योजनांचा लाभ दिला जातो. तर लाभ कोणकोणता आहे या ठिकाणी थोडक्यात बघूया आपण. आता या ठिकाणी तुम्ही योजना पहा, तर का हे स्मार्ट कार्ड किंवा नोंदणी केल्यानंतर तुम्हाला स्मार्ट कार्ड मिळाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या योजना मिळतात या ठिकाणी थोडक्यात पहा. कामगाराचं जर लग्न व्हायचं असेल, पहिला विवाह, तर त्यासाठी तुम्हाला तीस हजार रुपये मिळतात. आणि बांधकाम कामगाराच्या मुलींच्या विवाहासाठी अर्थसहाय्य देखील या ठिकाणी दिले जाते. बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी प लग्नासाठी या ठिकाणी तुम्हाला अर्थसहाय्य दिले जाते, पैसे दिले जातात. त्यानंतर बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन योजना सुद्धा सुरू आहे. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला त्यासाठी दुपारचे जेवण डब्बाची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते. त्यानंतर प्रधानमंत्री श्रम योग योगी मानधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, तर कामगाराच्या पाल्यांना पाळणा घर सुविधा, कौशल्य वृद्ध योजना, बांधकाम कामगारांना घरकुलचा लाभ दिला जातो. तसेच नोंदीत बांधकाम कामगाराकरिता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, तसेच प्रधानमंत्री आवास योजना शहरी अशा दोन्ही कॅटेगरीमध्ये आहे. त्यानंतर त्यानंतर घरकुल कामासाठी कल्याण योजना का, त्यानंतर कामगारांना जर जागा नसेल घरकुल बांधण्यासाठी त्यासाठी पैसे दिले जातात पन्नास हजार रुपये. त्यानंतर बांधकाम कामगाराचे जे शिक्षण स आपलं शैक्षणिक योजना आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की इयत्ता पहिली ते सातवीसाठी अडीच हजार रुपये दिले जातात. नंतर आठवी ते दहावीसाठी पाच हजार आणि दहावी ते बारावीसाठी दहा हजार दिले जातात. त्यानंतर अकरावी ते बारावीमध्ये दहा हजार दिले जातात. त्यानंतर कामगाराच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमाकरिता वीस हजार दिले जातात. त्यानंतर कामगाराच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय अभ्यासक्रमाकरिता एक लाख रुपये दिले जातात. तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं की मित्रांनो की कमीत कमी तुमची शिष्यवृत्ती अडीच हजारापासून एक लाख रुपयापर्यंत तुमच्या मुलांना मिळते. तर तुम्ही या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर तर नोंदणी कशी करायची हे पण तुम्हाला मी सांग सांगितलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण की इथून पुढे पण अशाच नवीन नवीन योजनांविषयी महाराष्ट्रातील ज्या नवीन नवीन योजना आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर आपण कुठं राहतो एक लाख रुपयापर्यंत. त्यानंतर वैद्यकीय अभियांत्रिक शिक्षणासाठी साठ हजार, तसंच शासनमान्य पदविकेसाठी वीस हजार रुपये, शासनमान्य पदव्युत्तर पदवीसाठी पंचवीस हजार रुपये. तसेच नोंदणीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना एम एस I टीचा म्हणजे एम एस I टीचा कोर्स सुरू असेल तर त्याची फी जी आहे ती या ठिकाणी मंडळातून भरली जाते, तिथं पण रुपये द्यायची काय गरज तुम्हाला नाही आहे.
त्यानंतर आरोग्य. मित्रांनो, व्हिडिओला आताच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर ते आम्हाला कमेंट करून विचारायला काही हरकत नाही. तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि त्याची माहिती जाणून आमच्याकडून घेऊ शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.